रेल्वेतून प्रवास करताना विद्यार्थ्यांचे होणारे हाल लक्षात घेऊन आमदार क्षितीज ठाकूर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्याकडे पत्राद्वारे काही मागण्या केल्या आहेत.
प्रॉस्परिंग कैंडिडेट है, वो बांद्रा से खड़ा होकर मेरे से नहीं होना है। तो मैंने बोला।
Dilip Yadav, S Y B S C, viva college से हूँ. एक्चुअली क्या है, हम लोग को यहाँ से भी एक, एक बीस छूटने के बाद ना, उसके बाद दोबारा ट्रेन नहीं है और जो अहमदाबाद पैसेंजर आती है ना, वो ऑलरेडी फुल होके आती है. तो इसलिए हम लोग बस ये है कि मतलब बीच में एक virar से लोकल बोईसर के लिए या दहानू के लिए हो जानी चाहिए बस. भी मतलब ज़रूरी है ऐसा. अभी एग्ज़ाम में तो हम लोग को एक ही घंटा जल्दी आना पड़ता है, क्योंकि बाद में ट्रेन नहीं है, उसमें भीड़ ज़्यादा है, इसलिए हम लोग को एक एक दो घंटा पहले आना पड़ता है. जाने के छूटने के बाद भी हम लोग को वेट करना पड़ता है, कौन सी ट्रेन खाली है, उसके बाद हम लोग को जाना पड़ता है ऐसा.
Monalisa Malik, second year B S C, Viva college से हूँ मैं. हमें ट्रेन हर ज़्यादा ज़्यादा गैप में मिलती है, हर एक घंटे में या डेढ़ घंटे में हम लोग को इतना इंतज़ार करना पड़ता है. और जो ट्रेन मिलती भी है वो चर्च गेट लोकल, वहाँ पे तो उतरने ही नहीं मिलता virar स्टेशन पे. बहुत हम लोग को किसी का, मैंने देखा है खुद, किसी का सामान गिर जाता है या कोई खुद गिर जाता है, बहुत तकलीफ से हम लोग को मतलब उतरने में मिलता है. और पीछे वाले जो रहते थोड़ा सपोर्ट करते धक्का का देने में, अगर वो नहीं करते तो शायद ही हम आगे तक चले जाते, कभी कभी उतर नहीं पाते, vasai तक चले जाते हैं ऐसा.
तो अभी क्या क्या करना चाहिए ऐसे?
क्या हम लोग, हमें एक अलग डब्बा चाहिए या फिर अलग ट्रेन, हम लोग students के लिए अलग टाइमिंग पे एक ट्रेन या फिर ट्रेन बढ़ा दो, ऐसे हमारे students के लिए कुछ अलग सुविधा किए तो अच्छा हो.
ट्रेन बढ़ानी चाहिए.
बरंचसं स्टुडंट पॉप्युलेशन, palghar जिल्हा आदिवासी जिल्हा आहे आणि बरंचसं स्टुडंट पॉप्युलेशन हे मुंबईला दररोज ट्रॅव्हल करत असते. अशा वेळेला exams च्या टायमिंगला स्पेशली बऱ्याचशा students ची अडचण होते, कुठेतरी ट्रेन मिस झाली गर्दीमुळे, तर त्यामुळे त्यांचे exams मध्ये बेसिकली टायमिंगमध्ये पोचू शकत नाही, तर ते ऑब्व्हियसली मार्क्स आणि ह्याच्यामध्ये फरक पडतो. पाच लाख लोक अप्रॉक्सिमेटली दररोज vasai तालुका किंवा palghar जिल्ह्यातून हे मुंबईला रोजगार, व्यवसाय, एज्युकेशनच्या निमित्ताने रेल्वेवर ट्रॅव्हल करत असतात. जास्तीत जास्त भारतामध्ये तिकीट वाढ झालं असेल तर ते सोपा ह्या रेल्वे स्टेशनला तिकीट सेल सगळ्यात जास्ती वाढ झालेली आहे. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही मागणी अशी केलेली आहे की एक जसा लेडीजसाठी एक स्पेशल डबा असतो, तसाच स्टुडंटसाठी, स्कूल कॉलेजचे students असतील त्यांच्यासाठी एक स्पेशल डबा परमनंटली रेल्वे मिनिस्ट्री थ्रू झाला पाहिजे. जर ती अडचण असेल तर कमीत कमी ज्या टायमाला बोर्ड exams असतात, वेगवेगळे जे बोर्ड्स आहेत, सी बी एस ई असेल, एस एस सी असेल, आय बी असेल, I C S E असेल, असे वेगवेगळे बोर्डचे जे exams आहेत, कमीत कमी त्या टायमाला तरी स्टुडंटसाठी एक स्पेशल डब्बा हे आपल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना अलॉट केला पाहिजे. आणि तिकडे फक्त students म्हणजे I card असेल तरच परमिशन, त्या डब्यामध्ये चढणं ही आम्ही मागणी केलेली आहे. आपल्या पत्रामध्ये तीन मुद्दे मागणी केलेली आहेत. एक, ते ही स्पेशल ट्रेन students साठी ज्या टायमाला पीक आवर्स आहेत त्या टायमाला, म्हणजे ज्या टायमाला कॉलेज सुरू होते, ज्या टायमाला संध्याकाळी कॉलेज सुटते, म्हणजे ज्या पीक आवर्सच्या टायमाला आपण स्पेशल ट्रेन्स ही एक मागणी केलेली आहे. दुसरी मागणी अशी आपण केलेली आहे की स्पेशल ट्रेन जर सोडायला शासनाला अडचण होत असेल तर कमीत कमी एक स्पेशल डब्बा जोडला पाहिजे परमनंटली, जो रिझर्व राखीव राहिला पाहिजे विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यात जर अडचण असेल तर कमीत कमी exams च्या टायमेला स्पेशल डब्बा रिझर्व विद्यार्थ्यांसाठी. असे तीन मागण्या आपण आपल्या पत्रामध्ये दिलेली आहेत. याच्यात आपण पंतप्रधानांपासून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यांना आपण पत्र लिहिलेलं आहे, त्याचसोबत रेल्वेचे मंत्री त्यांना दिलेलं आहे, डी आर एम आपल्या इकडचे जे आहेत रेल्वेमध्ये त्यांना दिलेलं आहे. तर वेगवेगळ्या bureaucracy as well as politicians म्हणजे जे माननीय मंत्री आहेत त्यांच्यापासून सगळ्यांना आपण पत्र दिलेलं आहे. आपले माजी खासदार बळीराम जाधव, आपले तिन्ही आमदार, आपली महापालिका आहे, तर ते एक सह्यांची मोहीम म्हणून आम्ही प्रत्येक रेल्वे स्टेशनला, palghar जिल्ह्यातल्या प्रत्येक रेल्वे स्टेशन्सला जे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत एक सह्यांची मोहीम आम्ही घेणार आहेत. म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी, त्याच्यात आपल्याला दोन गोष्टी मिळतील. एक तर किती संख्येने विद्यार्थी palghar जिल्ह्यातून मुंबईला शिकण्यासाठी जातात हे एक, आणि दुसरा जी वाढ झालेली आहे विद्यार्थीमध्ये ते हे खरोखर गरजेचं आहे सिद्ध करण्याच्या हिशोबाने सह्याची मोहीम आम्ही घेणार आहोत.